सानिका आवाडे, सानिकाचं लग्न यड्रावकरांच्या अजयशी ठरलेलं आहे. उद्याच्या 5 तारखेला लग्न आणि 7 तारखेला रिसेप्शन असं ठरलं होतं. त्या दिवशी मतदान आणि मतमोजणी आल्यामुळं आता ते सानिका आवाडे जो होतं, सानिका पाटील यड्रावकर म्हणून ते तिकीट तिला मिळालं आणि उमेदवारी तिला त्यामुळे मिळालेली आहे. आता ती एक अतिशय चांगली कार्यकर्ती आहे. म्हणजे अगदी घराघरात जाहिराती वाटण्यापासून, जाजम अंथरणे, खुर्च्या लावणे, इथंपासून भाषण करण्यापर्यंत सगळं पडेल ती जबाबदारी ती अत्यंत चांगल्या पद्धतीने करते. अभाविपमध्ये युवा संघटन, विद्यार्थी संघटन बांधण्याचं काम सुद्धा तिने केलं. हरिपाठचा जो इचलकरंजीत मोठा कार्यक्रम झाला, जवळपास 12,000 महिला, त्या सगळ्या कार्यक्रमाची जबाबदारी सानिकाने घेऊन तेवढा मोठा कार्यक्रम अतिशय यशस्वीपणाने तिने पार पाडला होता. गावातल्या प्रत्येक भागामध्ये जाऊन महिला संघटन बांधणं, त्यांना हरिपाठमध्ये सहभागी करून घेणं, त्यांचं प्रॅक्टिस घेणं आणि तो मोठा कार्यक्रम आणि दिंडी यशस्वी करणं, हे सगळं तिने केलेलं आहे. परवाच्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग नंबर 1 ते 16 या सगळ्या प्रभागामध्ये जाऊन तिनं प्रत्यक्ष प्रचार केला, उमेदवाराबरोबर घर टू घर फिरली, सभा घेतल्या, सगळे उमेदवार विजयी करायसाठी जे करणं आवश्यक आहे ते सगळे प्रयत्न तिने केले. त्यामुळे कार्यकर्ते म्हणून ती सगळ्यांना माहिती आहे. सुदैवानं ती आमची नात आहे याचा अभिमान आम्हाला. पण दुसऱ्या बाजूला ती एक अतिशय चांगली कार्यकर्ते आहे हे विसरू नका, एवढंच माझं सगळं.
धन्यवाद सर.